जेवण नाही अजून. हो, बघितली असती. चालेल दादा, छान आई आहेत. हो, आई वडील आहेत तर सर्व काही आहे. आशाताई, ज्ञानदीपताई आवाज देत आहेत. आशाताई, ज्ञानदीपताई, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीपताई कुठे कुठे गेले असतील? ज्ञानदीपताई कुठे जात नाहीत, काहीतरी करत असतील. आशाताई, ज्ञानदीपताई काहीतरी करत असतील. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जाऊ का बाय म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई, तुमचा मौल्यवान वेळ माझ्या लाईव्ह वरती दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आशाताई. सीमाताईकडे जाते जरा. चालेल आशाताई, या. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सोमवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.